नमस्कार, Tasty Bite With Leena या चॅनलमध्ये सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण तांदळाचे उकडीचे मोदक वाफवताना फुटतात का किंवा या मोदकांना चिरा का जातात याची कारणे पाहणार आहे. मोदक बनवण्याचे बरेच व्हिडिओ आपल्या चॅनलवर आहेत, त्याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देईन. मोदक बनवताना आपल्या छोट्या छोट्या चुका होतात आणि या चुकांमुळे आपले मोदक वाफवताना फुटले जातात. आता आपण ज्यावेळेस सारण बनवत असतो मोदकासाठी तो ओला नारळ आणि गुळाचं सारण असतं. आता हे दोन्ही मिक्स केल्यानंतर याला पाणी सुटतं. आता याला सुटलेलं सगळं पाणी आपल्याला आटवून घ्यायचं आहे. जर सारणामध्ये पाण्याचं प्रमाण राहिलं आणि असं सारण आपण मोदकामध्ये भरलं तर मोदक उकडताना त्याची वाफ होते आणि मोदक फुटण्याची शक्यता असते. यासाठी सारण बनवताना नारळाचं आणि गुळाचं सुटलेलं सगळं पाणी आपल्याला आटवून घ्यायचं आहे आणि अगदी सुट्टं सारण तयार करायचं आहे. आता समजा जर थोडंसं सारण ओलसर राहिलं तर गरजेप्रमाणे त्यामध्ये एका चमचा तांदळाचं पीठ किंवा रवा मिक्स करून सारण असं कोरडसर करून घ्यायचं, म्हणजे मोदक फुटले जात नाहीत. आता ज्यावेळेस आपण मोदकासाठी पिठाची उकड काढतो यावेळेस तांदळाचं पीठ आणि पाणी मोजून घेणं गरजेचं आहे. जर थोडंफार कमी जास्त झालं तर पीठ आहे ते जास्त घट्ट झाले तरीही मोदक आहेत ते वाफवताना फुटले जातात. यासाठी पाण्याचं आणि पिठाचं प्रमाण मोजून घेणं खूप गरजेचं आहे. तर पीठ चांगलं वाफवल्यानंतर ज्यावेळेस आपण हे पीठ मळून घेतो ते अगदी मऊ लुसलुशीत होईपर्यंत पीठ मळून घ्यायचं आहे. आणि पीठ मळून झाल्यानंतर शेवटी आपल्याला तेलाचा हात लावून अगदी छान मऊ पीठ मळून घ्यायचं आहे. जेवढं पीठ तुम्ही अगदी व्यवस्थित मळून घ्याल तेवढं तुमचे मोदक मऊ लुसलुशीत होतात आणि मोदक उकडताना फुटले जात नाहीत. साधारणपणे आपल्याला 10 ते 12 मिनिट हे पीठ जे आहे ते अगदी व्यवस्थित उकडीचं पीठ आपल्याला मळून घ्यायचं आहे. पिठाची गोळी हातावर ज्यावेळेस आपण बनवतो तेव्हा त्या गोळीला साईडनं अशा चिरा गेल्या नाहीत पाहिजेत, एवढं मऊ आपल्याला पीठ मळून घ्यायचं आहे. असं जर आपण पीठ मळलं तर अशा पिठाचे मोदक उकडताना अजिबात फुटले जात नाहीत, अगदी मऊ लुसलुशीत होतात. तुम्ही पाहू शकता इथं मी पिठाची गोळी जी आहे ते करून दाखवलेली आहे. अगदी मऊ गोल अशी गोळी झालेली आहे आणि ती प्रेस केल्यावर या गोळीला साईडनं चिराही जात नाहीत. आता ज्यावेळेस मोदकाची आपण पारी बनवतो ती पारी जर खूप पातळ झाली आणि सारणाचं प्रमाण जर जास्त झालं अशा वेळेसही मोदक वाफवताना फुटण्याची शक्यता असते. यासाठी खूप पातळही मोदकाची पारी बनवायची नाही. आणि आता ज्यावेळेस आपण मोदक बनवतो आणि मोदक वाफवतो, हे मोदक वाफवताना नेहमी शक्यतो केळीचं पान वापरा किंवा हळदीचं पान वापरलं तरीही चालेल, पण हळदीच्या पानावर मोदक वाफवल्यावर हळदीचा थोडासा वास त्या मोदकांना येतो, त्यामुळे केळीचं पान नक्की वापरा, कारण केळीच्या पानाचा वास येत नाही आणि मोदकही चाळणीला अजिबात चिटकले जात नाहीत. एकही मोदक न चिटकता अगदी मस्त वाफवला जातो. आता मोदक ज्यावेळेस आपण वाफवतो, मोदक साधारण 10 मिनिट मोदक मीडियम गॅसवर वाफवायचे आहेत. मोदक वाफवून झाल्यानंतर ज्या भांड्यावर आपण उकळत्या पाण्यावर हे मोदक वाफवाय ठेवलेले असतात, 10 मिनिट मोदक वाफवून झाल्यानंतर लगेच त्या भांड्यावरून आपल्याला मोदकाची चाळणी काढून साईडला ठेवायची आहे, कारण जर उकळत्या पाण्यावर जास्त वेळ मोदक राहिले तर जास्त वेळ अति वाफल्यामुळे मोदकांना चिरा जाण्याची किंवा मोदक फुटण्याची शक्यता असते. त्यामुळे मोदक वाफवून झाले की लगेच आपल्याला कढईवरून किंवा ज्या पातेल्यावर तुम्ही मोदक वाफवाय ठेवले आहेत त्याच्यावरून काढायचे आहे आणि साईडला थंड होण्यासाठी ठेवायचे आहेत. अगदी या छोट्या छोट्या टिप्स तुम्ही फॉलो करा, नक्की तुमची मोदक न फाटता तयार होतात.